काल माननीय पोलीस आयुक्त नागपूर शहर यांनी संपूर्ण नागपूर शहरामध्ये कोम्बिंग ऑपरेशन करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या आणि यामध्ये पाचपावली पोलीस ठाणे अंतर्गत माननीय ACP Shrimati Shweta Khade, Lakadganj विभाग यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तसेच पोलीस पथक कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. यामध्ये पायी पेट्रोलिंग करत असताना नंदगिरी रोड, पाचपावली हा जो भाग आहे त्या ठिकाणी एक ऋतिक उर्फ सोमेश विलास पराते हा इसम दोन ग्राहकांना काहीतरी नशाकारक पुड्या, अंमली पदार्थ विक्री करत असल्याचा दिसून आलं. पोलिसांना बघून ते जे ग्राहक होते ते अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले, परंतु तो ऋतिक पराते जो आहे त्याला घेरा घालून आम्ही ताब्यात घेतला आणि त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे काही गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला. त्यानंतर त्याची माहिती आम्ही माननीय DCP zone 3 Mayank Swami madam यांना दिली. त्यांनी त्याबाबत योग्य त्या कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्या ठिकाणी दोन पंचांना बोलून त्याची संपूर्ण अंगझडती घेतली. त्याचप्रमाणे तो ज्या दुचाकीवरून त्या ठिकाणी उपस्थित होता तर त्या दुचाकीची देखील झडती घेतली असता त्याच्याकडे एकूण सुमारे 388 ग्राम हा गांजा 6400 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्याकडून त्याने गांजा कुठून आणला किंवा काय याबाबत सखोल तपास करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे त्याच्याकडचा मोबाईल, त्याच्या अंगावरील रोख रक्कम आणि त्याची जी दुचाकी आहे गुन्ह्यात वापरली ती देखील आपण ताब्यात घेतलेली आहे. हा जो ऋतिक उर्फ सोमेश विलास पराते आहे याच्यावर सन 2018 पासून भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे 3 गुन्हे दाखल आहेत. त्याचप्रमाणे अटेम्प्ट टू मर्डर आणि दुखापत करणे असे 2 गुन्हे दाखल आहेत. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी गांजा विक्रीबाबतचा देखील एक त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे आणि या कॉम्बिंग ऑपरेशनमुळे आम्हाला ही कारवाई करणं शक्य झालेलं आहे.